दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
करमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीलगत असलेल्या अहिल्यानगर, धाराशिव, पुणे हे जिल्हे येत असल्यामुळं करमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरीचं प्रमाण जास्त आहे. तसंच पोलीस ठाणे हद्दीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे प्रमाण कमी असल्याचा फायदा घेऊन पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलं होतं. परंतु मोटरसायकल चोरापर्यंत पोहोचण्यास पोलिसांना यश येत नव्हतं. त्यामुळे मोटरसायकल चोर पकडण्यासाठी वेगवेगळी पथकं तयार करून मोटरसायकल चोरांचा शोध घेण्यात आला. या आव्हानादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार निलेश भास्कर कदम, राहणार घाटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हा इसम करमाळा पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकली चोरी करत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पथकानं शोध सुरू केला. तो ऑल आउट कोम्बिंग दरम्यान मिळून आल्यानं त्याचं नाव आणि पत्ता विचारला असता त्याचं नाव निलेश भास्कर कदम, वय सव्वीस वर्ष, राहणार घाटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असं असल्याचं त्यानं सांगितलं. त्याच्याजवळ असणाऱ्या मोटरसायकलबाबत चौकशी करून पोलीस अभिलेख तपासणी केली असता Hero Honda Splendor motorcycle Karmala police Thane हद्दीतून मौजे अंजनडोह, तालुका करमाळा येथून चोरल्याचं निष्पन्न झालं. या गुन्ह्यात त्याला अटक केली. त्यानंतर अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं करमाळा पोलीस ठाणे हद्दीतील देवीचा माळ, जेऊर, कंदर, वडशिवणे तसंच टेंभुर्णी पोलीस ठाणे जिल्हा सोलापूर, परांडा पोलीस ठाणे जिल्हा धाराशिव या भागातून अकरा मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. त्या मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. दुसऱ्या घटनेमध्ये पृथ्वीराज उर्फ गोट्या कांतीलाल काळे, वय सत्तावीस वर्ष, राहणार नेरले, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर याच्या जवळ असलेल्या मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्यानं प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यानं नेरले, तालुका करमाळा येथील हिरो होंडा स्प्लेंडर ही गाडी चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याला या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.
यांनी येथील आरोपी नामे निलेश भास्कर कदम, राहणार घाटणे, तालुका माढा, हा मोटरसायकल चोऱ्या करतो अशा गु- गुप्त माहितीद्वारे त्याच्यावर पाळत ठेवून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी अकरा मोटरसायकल ह्या करमाळा परिसरातून चोरल्याचे नि- निष्पन्न झाले. अकरा मोटरसायकल यांनी क पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या टीमने हस्तगत केलेले असून त्यातून एकूण आठ गुन्हे निष्पन्न झालेले आहेत. इतर अजून चार मोटरसायकलची माहिती काढून त्या कुठून चोरल्या आहेत याबाबत याबाबत तपास सुरू आहे. तसेच आणखी एका घटनेत आरोपी नामे पृथ्वीराज गोट्या पृथ्वीराज उर्फ गोट्या कांतीलाल काळे, राहणार नेरले, याचा नाकाबंदी दरम्यान ह्याचा पा पाठलाग केला असताना त्याकडे जी मोटरसायकल मिळून आली ती पण चोरीची मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले होते. तीही मोटरसायकल यांनी ज ज- जप्त केली. अशा प्रकारे करमाळा पोलीस स्टेशनने सदरच्या बारा मोटरसायकल जप्त करून एकूण सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस फौजदार Vishwas Shingare, police head constable Ajit Ubale, police head constable Appasaheb Lohar, police head constable Dongre, police Naik Manish Pawar, Thengal Mayur Ghavane, Amol Randil, police constable Yogesh Yewale, Milind Dahihande, Ganesh Khote, Venkatesh More आदींनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.